बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर मला टेस्ट Cricket चा आनंद घेता आला आहे. बॅट बॉलमधलं द्वंद्व मला बघायला मिळालेलं आहे. थोड्या अनपेक्षित गोष्टी Cricket च्या मैदानावरती घडताना बघायला मिळालेल्या आहेत. कारण जेव्हा दुसऱ्या दिवशीचा खेळ चालू झाला तेव्हा वाटलं होतं भारतीय संघाचे जे चांगले फलंदाज आहेत ते सहजी बॅटिंग करून या विकेटवरती चांगली धावसंख्या उभारून देतील. परंतु पहिले 4 तास, एक न दोन, पहिले 4 तास इंग्लंडच्या बॉलर्सनी इतकी अप्रतिम शिस्तपूर्ण बॉलिंग केली की भारतीय फलंदाजांना हलता आलेलं नव्हतं. आणि त्यावेळेला मनात एक बारीक शंका निर्माण झाली होती की भारताला पहिल्या डावात आघाडी तरी मिळेल की नाही. अँडरसन आणि बेन स्टोक्सनी फारच सुंदर मारा केला, कारण हे विकेट असं नाही की जिथं फास्ट बॉलर खूप मदत मिळून चांगली बॉलिंग करू शकतायत. मोहम्मद सिराजनी थोडीशी चमक दाखवली होती, परंतु बेन स्टोक्सचा जर का बोलायचं झालं तर आज त्यांनी Virat Kohli ला बाद करताना टाकलेला बॉल, RohitSharma ला बाद करताना टाकलेला बॉल अफलातून होते. अँडरसन तर काय, मी त्याला बॉलिंग मशीन म्हणतो, हलवून देत नाही बॅट्समनला. एक शॉर्ट बॉल नाही, एक वॉली नाही, सतत outside the off stump ball टाकत राहायचं. याला बॉलिंग मशीन नाही तर काय म्हणावं. त्याच्यामुळे रोहित शर्मासारख्या आक्रमक फलंदाजाला सुद्धा आज मोठे फटके मारता येत नव्हते. परंतु हे म्हणत असताना रोहित शर्माने आज जी बॅटिंग केली त्याचं वेगळेपण लक्षात येतं. मर्यादित षटकांच्या सामन्यामध्ये RohitSharma बॉलर्सना फोडून काढतो, परंतु आज त्यांनी काळाची गरज लक्षात घेऊन जी संयमी फलंदाजी केली, जो भक्कम बचाव केला, तो खरोखर वाखाणण्याजोगा होता. कारण तो जर का मैदानावरती उभा राहिला नसता तर भारतीय संघ अजून अडचणीत आला असता. त्याचा अर्धशतक एकाच धावेनी हुकलं, ते सुद्धा बेन स्टोक्सच्या अप्रतिम चेंडूच्या मुळे तो बाद झाला, पण त्यांनी केलेल्या खेळीचा परिणामसुद्धा चांगला झालेला होता. राव अडखळले पंत लढले असं मला पुणेरी भाषेत त्याचं वर्णन करावं असं वाटतंय. त्याचं कारण लक्षात घ्या, जेव्हा 6 प्रमुख बॅट्समन आऊट झालेले होते भारतीय संघाचे, त्यावेळेला 150 धावासुद्धा फलकावरती लागलेल्या नव्हत्या. खेळत कोण होतं? RishabhPant आणि त्याला WashingtonSundar जस्ट येऊन मिळालेला होता. या दोघांनी सुरुवातीला सावध पवित्रा घेतला, अंदाज घेतला विकेटचा, आणि नंतर रिषभ पंतनी, ज्यांनी पहिल्या 50 धावा करायला काहीतरी 66 चेंडू घेतले, त्यांनी दुसऱ्या नवीन चेंडूवरती जे काय आक्रमण केलं, अरे बाप रे बाप, कमाल, अशक्य आक्रमण त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये समोरचे बॉलर हडबडून गेले.
अँडरसन सारख्या बॉलरला सुद्धा कळत नव्हतं की बॉल कुठे टाकावा, कारण रिषभ पंतनी 50 नंतर शतकी जी मजल होती ती 33 चेंडूत मारली. 13 चौकार 2 षटकार त्यांनी मारले आणि शतकसुद्धा षटकार मारूनच पूर्ण केलं. अगोदरच्या त्याच्या 2 शतकांच्या वेळेला तो षटकार मारताना बाद झाला होता, पण त्यांनी हट्ट सोडला नाही, त्यांनी षटकार मारूनच शतक पूर्ण केलं. पण त्यांनी वॉशिंग्टन सुंदरसोबत केलेली शतकी भागीदारी ही भारतीय संघाला आता सुस्थितीत घेऊन गेली आहे. कुलदीप यादवला वगळून वॉशिंग्टन सुंदरला प्राधान्य देण्यात आलं. खूप जणांनी याच्यावरती टीका केली, ज्याच्यात मी स्वतःसुद्धा होतो, परंतु विराट कोहलीचे हे आडाखे बरोबर ठरतायत असं आता कबूल करायला लागेल, कारण वॉशिंग्टन सुंदरनी परत एकदा संघाला गरज असताना जी काय अप्रतिम बॅटिंग केली आहे, रिषभ पंतला जी साथ दिली ती वाखाणण्याजोगी होती. नाहीतर भारतीय संघाला आघाडी मिळणं दिसतं तेवढं सोपं नव्हतं. आणि मी एवढंच म्हणेन की या दोघांच्या शतकी भागीदारीनी भारतीय संघाच्या आता सुदृढ आघाडी आहे. अजून हा खेळ चालू आहे आणि त्यामुळे ही आघाडी 100च्या आसपास जर का झाली तर मग अजून मजा येणार आहे. पण मी एवढंच म्हणेन, ज्या परिस्थितीमध्ये, ज्या अवस्थेमध्ये भारतीय संघ अडखळलेला होता त्याच्यातनं WashingtonSundar आणि रिषभ पंतनी जी काही बॅटिंग केलेली आहे त्याच्यातनं आपण बाहेर आलेलो आहोत आणि याचं संपूर्ण श्रेय या दोन तरुण खेळाडूंना द्यावंच लागेल. आणि पंतची शतकी खेळी दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे.